माता जिजाऊ, हिंदवी स्वराज्याचे जाणते राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजीराजे, या महाराष्ट्राच्या बहुजनांच्या विचाराचा वारसा जपलेले शाहू फुले आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, राजमाता अहिल्यादेवी होळकर, ज्यांनी महाराष्ट्रामध्ये आरक्षणाची ठिणगी पेटवली ते कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांना मानाचा मुजरा. साखर सम्राटाच्या आणि साखर कारखानदारीची मक्तेदारी करणारा मराठा समाज देश स्वतंत्र झाल्यानंतर सुद्धा मराठ्याच्याच मराठ्याची लोक छत्रंजा उचलते होते, ते उचलायच्या बंद केल्या. ते संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांना मानाचा मुजरा. मी प्रमुख वक्ता वगैरे काय नाही. मी ह्या गावातला एक छोटासा लहान मित्र आहे. माझे एक 10-15 मित्र खास आहेत, कारण मी डबा आणल्याशिवाय ही जेवत नव्हती. त्यामुळे काय प्रमुख वक्ता वगैरे नाही. संयोजकाला माझी विनंती आहे, मी तुमच्यातलाच आहे, फक्त जरा बोलायचं लय वळायला लागले, त्यामुळे जरा सिस्टमॅटिक बोलतो. आपल्याला आरक्षण का पाहिजे याचं साधं आणि सरळ उदाहरण आहे. आपल्या घरातला मुलगा 100% मार्क पाडू शकत नाही आणि पाडली तर 95 पाडू शकतोय आणि मेरिट लिस्ट 96% असलं तर 1 टक्क्यानं त्याचा नंबर उठतोय आणि ती परत त्याची मानसिक सुंतलना नीट राहू शकत नाही. ओबीसी आणि ओपनच्या मेरिट लिस्टमध्ये 15 ते 16 टक्क्याचा फरक आहे, म्हणून आपल्याला आरक्षण पाहिजे. आणि कुणीही सुद्धा केलं नाही. राज्यकर्त्याने साखर सम्राट आणि साखर कारखानदार वाढ काढलं, स्वतःच्या बायका लेकराच्या इस्टेटी जावयाच्या वाढवल्या, बहिणीच्या वाढवल्या, पण इथं बसलेल्या मराठ्याच्या गरिबाचा पोरगा अधिकारी व्हावी ही कुठल्याच नेत्याची भूमिका नाही. काही राज्यकर्ते म्हणतात की काँग्रेसनं दिलं. अरे, काँग्रेसनं 40 वर्ष दिलं नाही म्हणून तुम्हाला आम्ही 10 वर्ष बोकांडी घेतलं. त्याच्यावरचं तुम्ही निघाला. मी कुठल्या पक्षाशी बांधील नाही. मी सध्या एकाच माणसाच्या व्यक्तीशात बांधील आहे, ते फक्त संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील. मी तुम्हाला बरं वाटावं म्हणून बोलणार नाही. खरं बोलण्यापेक्षा बरं बोलल्यालं बरं आहे. कारण राज्यकर्त्यांना आणि विरोधकांनी एकाची सुद्धा स्पष्ट भूमिका नाही की 50 टक्क्याच्या आतलं आरक्षण मराठ्याला दिलं तरच मराठ्याचं कल्याण होईल. ही वाढीव आरक्षण देते, संविधानामध्ये नाही. बिहारच्या नितेश कुमार सारख्या अभ्यासू मुख्यमंत्र्यांना वाढीव आरक्षण दिलं, सुप्रीम कोर्टानं रद्द करून टाकलं. आज जी 10% आरक्षण आहे, ही आज ना उद्या त्याच्यावर कोणी जर चॅलेंज केलं तर ती रद्द होऊ शकते. ज्याने ह्या आरक्षणावरती शिक्षण घेतले त्याचा काही उपयोग नाही, त्याला पुढे नोकरी मिळत नाही, त्याला पुढे डिग्री मिळत नाही, ती मसरवाल्यापेक्षा वाईट अवस्था त्याची होती. त्यामुळं मित्रांनो, मराठवाड्यानंतर पहिल्यांदा सोलापूर जिल्ह्यात, पश्चिम महाराष्ट्रात आम्ही उस्मानाबादला गेलतो, इथली बी लोक होती, पोरं होती, काय काय नाशिकला द्यायचं का सोलापूरला द्यायचं त्याच्यावर एक अर्धा तास चर्चा चालू होती मनोज दादाची. मनोज दादा म्हणले, ज्या ज्या वेळेला आंदोलन झाले त्या त्या वेळेला सोलापूरने इतिहास घडवलाय, त्यामुळे मी सोलापूरला प्राधान्य देतो आणि शेवट नाशिकच्या इथं करू आपण, येवलेच्या नगरीमध्ये करू म्हणले. म्हणून आपल्याला सगळ्यांनी बरीचशी, आता इथं मी कुणाचं नाव घेत नाही, मटण खायला तुम्ही सोलापुरात येता, एक 80% माझे मित्र आहेत इथं, तर तसं मटण खायला म्हणूनच यायचं सगळ्यांनी सोलापूरला. आणि मनोज जरांगे पाटलाच्या मागं एक शेतकऱ्याचा मुलगा, एक ऊसतोड कामगाराचा मुलगा, ज्याचं वजन 35 किलो आहे, पण त्याच्या सभेला 35 लाख लोक गोळा झाली पाहिजे या सोलापूर जिल्ह्यात. अशी आपण हिंमत बांधायची. मोटारसायकल घ्या, चार चाकी घ्या, पिकअप घ्या, पिकअप मध्ये एकटा असू द्या, आपल्याला सगळीकडे हाऊसफुल करायचं आहे. सरकारला दाखवून द्यायचं आहे, झोपल्याला मराठा नाही तर सरकारच्या बोकांडी बसून आरक्षण घेतल्याशिवाय सोडणार नाही. कालच्या लोकसभेला आम्ही कोणाला सकल मराठा समाजामध्ये काम करत असताना आम्ही कोणाला आदेश काढला का? पाडा, फक्त पाडा म्हणलो. पण सोलापूर जिल्ह्यात मोहोळ तालुक्यात विरवड गावात सुरुवात झाली. सत्तेधारी खासदारला बी गावात येऊ दिलं नाही आणि विरोधातल्या उमेदवाराला सुद्धा गावात येऊ दिलं नाही. ही तुमचा स्वाभिमान कधीच मराठा समाज खाली पडू देणार नाही. ही त्याची गोष्ट आहे. आणि मी इथंच नाही, माळशिरस तालुक्याच्या मीटिंगमध्ये सांगितलं, सत्तेधारी भाजपच्या खासदारला आणि विरोधी पक्षात जाहीर झालेल्या काँग्रेसच्या उमेदवाराला गावात न येऊ द्यायचं धाडस जर कुणी केलं असेल तर ती विरवडच्या मराठ्याच्या स्वाभिमान मावळ्याने केलं. ही याची नोंद आहे जिल्ह्यामध्ये. त्यामुळं तुम्ही कमी पडणार नाही याचा मला आत्मविश्वास आहे. प्राधान्यानं जी मुंबईला आले होते त्याचं अभिनंदन, आणि जी आले नव्हते त्यांनी मदत केली त्यांचं सुद्धा अभिनंदन. मला माहीतच नव्हतं ही पहिल्यापासून आहे ती, ही वाटेला झोपली टोळण्याच्या पशी. मी म्हणलो नव्हतं तुम्ही कुठं होता, आम्ही तिथं वाटेला झोपलो, पण पहिल्यापासून शेवटपर्यंत आमच्या बरोबर होते आणि आमच्या पुढे गाडी होती, पिकअपवर वर बसून होते. आता त्यांनी दोघं चौघं दिशी नाही ती. त्या पुण्यात सगळ्या कालवा तुमच्या इरवडच्याच लोकांचा होता. की मी मला होती कुठं तर खट्टे आली लोका असं मग नाही म्हणलं, जल्लोष करू दे म्हणलं, त्याशिवाय पुण्या लोकांना कळत नाही. त्यामुळं विरवडकरांची जेवढी साथ आहे ती साथ आम्हाला कधीच कमी भासली नाही. आणि दुसरी एक गोष्ट आहे की तुमच्या गावचा सुपुत्र आज तुम्ही सगळी एकत्र आहे याचा अभिमान आहे मला. विरवड एकत्र यायचं एवढं सोपं नाही, ऐतिहासिक गाव आहे की मराठ्यासाठी तुम्ही एकत्र आला, ही एक कुठं तर आज्या पंजानं पुण्य केलं म्हणावं लागेल. आणि निस्वार्थीपणानं मराठा समाजाचं काम करणारा प्रमोद डॉक्टर पाटील आहे.
सगळ्या पक्षाची लोक फोन करते ते, डॉक्टर साहेब तिथं असं झालं पाहिजे समाज. पण डॉक्टरचं पहिलं डिमांड असतं, माझ्या समाजाच्या पोरावर अन्याय होत असेल तर मी तिथे येणार, ही भूमिका असते. पडद्यामागनं डॉक्टरचं फार सहकार्य असतंय. डॉक्टरचं सहकार्य म्हणजे सगळ्या विरवडच्या लोकांचं आलं, मग पाटला झालं, अवताडा झालं, मिसाळ झालं, सगळ्याच झालं, कोण सुद्धा राहिलं नाही, अख्खं गाव आलं. त्यामुळे गावाचा अभिमान आणि स्वाभिमान.